भावना म्हणजे माणसाच्या अस्तित्वाचं खरंखुरं प्रतिबिंब. विज्ञान, तंत्रज्ञान, बुद्धी, तर्क या सगळ्यांपेक्षाही खोलवर माणसाला माणूस ठेवणारं त्याचं भावनिक असणं आहे. कधीकधी लोक म्हणतात, इतकं हळवं होऊ नकोस. पण खरं पाहता संवेदनशील असणं ही मोठी ताकद आहे. एखाद्या गोष्टीने मन हेलावलं नाही, दुःखाने गहिवरून आलं नाही, आनंदाने भरून आलं नाही, तर त्या आयुष्याला रंग तरी कोणते? डोळ्यात चमक येणं, ओठावर हसू उमटणं, एखाद्या व्यक्तीच्या आठवणीने गलबलून येणं, शब्द निघायच्या आधी मनातले ढग दाटून येणं, हीच तर माणूस असण्याची ओळख आहे. माणूस भावनिक असतो म्हणून तो जगतो, नाहीतर तो फक्त श्वास घेईल, पण आयुष्य त्याच्या आत झिरपणार नाही. हृदयात नाजूक भावना असणं म्हणजे ओलसर मातीसारखं असणं. त्या मातीत प्रेमाचं, मैत्रीचं, आपुलकीचं झाड रुजतं. आपण कितीही यशस्वी झालो तरी आपल्यातील भावनांची जपणूक माणूस म्हणून आपण केली पाहिजे.